नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. सोलापूर स्टेशन काडादी चाळे येथे प्रौढ बी सी जी लसीकरण मोहीम मोठ्या उत्साहात. सोलापूर प्रतिनिधी. सोलापूर रेल्वे स्टेशन काडादी चाळे येथील आयुष्यमान योग्य मंदिर सिकची सोलापूर महानगरपालिका सोलापूर येथील आरोग्य दवाखान्यामध्ये नागरिकांची आरोग्य दवाखान्यामध्ये नागरिकांची तपासणी करून त्यांना प्रौढ बी सी जी लसीकरण देण्यात आला. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आरोग्य वैद्यकीय अधिकारी सौ पूजा शेंडगे, रेखा गायकवाड, दीपाली सबाळे, ललित चव्हाण, हिराबाई जाधव, आशा वर्कर तसेच यशोदा कांबळे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर रेल्वे स्टेशन येथे आरोग्य केंद्र येथे ठिकाणी लसीकरण मोहिमेचा लाभ घ्यावे असे आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौ पूजा शेंडगे यांनी केले. नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. शहरात प्रौढ बी सी जी लसीकरण मोहिमेचे शुभारंभ. सोलापूर राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार पंचवीस पर्यंत देश क्षयरोग मुक्त करण्यात करण्याचा केंद्र सरकारचा संकल्प आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारतासह सोलापूर शहरातही प्रौढ बी सी जी लसीकरण मोहिमेचा शुभारंभ आज दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस पासून करण्यात आला. या मोहिमेमध्ये सोलापूर शहरातील अठरा वर्षावरील सं संमती दिलेल्या व टी बी विन पोर्टलवर नोंदणी केलेल्या एक बारा दोनशे पं पंधरा इतक्या प्रौढ व्यक्तींना बी सी जी लस देण्यात येणार आहे. या मोहिमेत शहरातील प्रौढ व्यक्तीचे लसीकरण करून व त्यांची शासनाच्या टी बी विन पोर्टलवर नोंद करण्यात येणार आहे व त्यानंतर लाभार्थ्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर सर्टिफिकेटसुद्धा देण्यात येणार आहे. बी सी जी लस कोणाला द्यावी? मागील पाच वर्षातील क्षयरोगाचा औषध उपचार घेतलेल्या व्यक्ती दोन हजार एकोणीसपासून, औषध उपचार चालू असलेल्या क्षयरुग्णांच्या संपर्कातील व्यक्ती दोन हजार एकवीसपासून, साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे नागरिक, मधुमेह असलेल्या व्यक्ती, धूम्रपान, सिगारेट, विडी, हुक्का इत्यादी ओढणाऱ्या किंवा यापूर्वी ओढत असलेल्या व्यक्ती, ज्यांचा B B M I body mass index अठरापेक्षा कमी आहे अशा व्यक्ती. बी सी जी लस कोणालाही द्यायचे नाही. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्ती, मागील तीन महिन्यात रक्त चढवून घेतलेल्या किंवा रक्तदान केलेल्या व्यक्ती, संमतीपत्रावर सही न दिलेले व्यक्ती, एच आय व्ही बाधित किंवा पूर्व इतिहास असलेले व्यक्ती.
गरोदर व स्तनदा माता. बी सी जी लस लहान मुलाप्रमाणे प्रौढांसाठी उपयुक्त आहे, असे संशोधनावरून सिद्ध झाले आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या महाआयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात नागरी आरोग्य केंद्र व विविध ठिकाणी लसीकरण सत्रांचे आयोजन करण्यात आले.
नमस्कार, मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूजा शेंडगे. भारत सरकारने दोन हजार पंचवीसपर्यंत क्षयरोगाचं दूरीकरण करण्याचं ध्येय ठरवलेलं आहे. तरी स अठरा वर्षावरील व साठ वर्षावरून अधिक वयाच्या प्रौढांनी बी सी जीचं लसीकरण देण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. मागील पाच वर्षातील क्षयरुग्ण, क्षयरुग्णाच्या परिवारातील सदस्य, ज्यांचा बी एम आय अठरा के जी मीटर स्क्वेअरपेक्षा कमी असलेले व्यक्ती, धूम्रपान करणारे, मधुमेह असणारे व्यक्ती यांनी ही लस घ्यायची आहे. तर गरोदर माता, क्षयरोगाचे उपचार घेणारे, एच आय व्ही कॅन्सरसारखे आजारग्रस्त, ज्यांना दुर्धर आजार आहेत त्यांनी आणि यांनी ही लस घ्यायची नाही असं मी सांगते तुम्हाला. आणि ह्या लसीचा फायदा म्हणजे आपल्याला बी क्षयरोगाचं क्षयरोग आहे ना त्या तो कमी करण्यासाठी किंवा क्षयरोग पूर्ण संपुष्ट करण्यासाठी ही लस दिली जात आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा.
नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार आहे ह्या स्टेशन एरिया?
जास्तीत जास्त बी सी जीचं व्हॅक्सिनेशन घ्यावं असं आवाहन मी नागरिकांना करते.